Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव मायगाव देवी मंदिरात दानपेटीची चोरी, एका वर्षात पाचवी घटना, परिसरात उडाली खळबळ. कोपरगाव तालुक्यातील मायगाव देवी येथील प्रख्यात असलेली रेणुका माता मंदिरात एका वर्षात 5 वेळेस दानपेटीची चोरी झाली. CCTV फुटेजमध्ये चोरी करणारा इसम दिसत असून तो कुणाच्या ओळखीचा असेल तर कळवावे असे आवाहन ग्रामपंचायतचे सदस्य व ग्रामस्थ यांनी केले आहे. वारंवार चोरी होत असेल तर जे मंदिराचे ट्रस्टी असतील त्यांनी याचा योग्य तो निर्णय घेतला पाहिजे. यामुळे गावातील सर्व भाविकांच्या भावनांना ठेस पोहोचत आहे असे उद्गार देखील ग्रामस्थ यांनी केले आहे. पोलीस प्रशासनाने सखोल चौकशी करून या चोरट्यांचा तपास लावावा अशी विनंती ग्रामस्थ व पुजारी यांच्याकडून करण्यात आली. घटनास्थळी PI Chaudhari साहेब, ग्रामीण पोलीस स्टेशन नवनाथ गुंजाळ दादा, जाधव दादा यांनी घटनास्थळी भेट देऊन समक्ष घटनेचा पंचनामा करून घेतला. बघूया समक्ष ग्रामस्थ यांची मुलाखत. कोपरगाव तालुका प्रतिनिधी इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख.
संपत लक्ष्मण डोमसे, तंटामुक्ती अध्यक्ष, मायगाव देवी. आज देवी अंबाबाई देवस्थान मायगाव देवी येथे चोरी झाली. चोरीचा ही 6वी 7वी घटना असेल. पुजारी कंपनी वारंवार जाऊन पोलीस स्टेशनला कंप्लेंट देतात, पोलीस येतात, स्थळाची पाहणी करतात, कुठलाही पुरावा सापडत नाही. कॅमेऱ्यामध्ये चोर दिसतो, परंतु त्याचं थंब प्रिंट किंवा कुठली ओळख पटत नाही, त्यामुळे याचा चौकशी होत नाही. तर याच्यावर पर्याय म्हणून
आपण म्हणतात 5 ते 6 वेळा.
मायगाव देवस्थान आहे, तिथे आमचे जे पुजारी लोक आहेत त्याचं ट्रस्ट म्हणून पूर्वी करून दिलेलं आहे. त्यामध्ये पूर्वीपासून गावाचा सहभाग असावा, जेणेकरून ह्या देवस्थानचा विकास हा चांगल्या प्रमाणे आणि जलद गतीने होईल असं सगळ्या गावकऱ्यांची पण इच्छा आहे. पण ही इथं वारंवार चोरी वगैरे होते आणि वारंवार पोलीस स्टेशनला जाऊन आपण तक्रार देणे.
मी या श्रीदेवी अंबाबाई मंदिराचा विश्वस्त म्हणून हे सांगू शकतो की या मंदिर परिसरामध्ये चोऱ्या वारंवार होतात, वारंवार तक्रारी पोलीस स्टेशनला दिलेल्या आहेत आणि त्यात SP साहेबांनी आम्हाला पत्र दिलं की तुम्हाला जर कोणी आढळला तर त्याचं तुम्ही पोलीस स्टेशनला कळवा, ती व्यक्ती जर अशी कोणी असेल तर. पण अशी व्यक्ती सापडत नाही. पण CC कॅमेऱ्यामध्ये जे फोटोचे आपले काय म्हणतात त्याला, हा फुटेज बी मिळालेले, ते बी आम्ही पोलीस स्टेशनला वारंवार टाकतोय आणि पोलीस बी वेळोवेळी फोन केल्यावर येतात ते.
सर्व महाराष्ट्राचं श्रद्धास्थान असलेले माता रेणुका माता, जगदंबा माता या नावानं संबोधल्या जाणाऱ्या या तीर्थक्षेत्र मायगाव देवीच्या या ठिकाणी नेहमी चोऱ्या होतात वारंवार आणि त्याची तक्रार आपण पोलीस स्टेशनला दिलेली आहे. पोलीस स्टेशननी अधिकाऱ्यांनी इथे येऊन वेळोवेळी आपल्याला सहकार्य केलेलं आहे आणि त्या गोष्टीचा ते तपासही करीत आहेत. पण या अशा वारंवार चोऱ्या रोखण्यासाठी पोलीस प्रशासनाचं सहकार्य आपल्याला खूप आवश्यक आहे आणि ते करतायत. पण त्यांनी आणखी पुढे जाऊन तो तपास यंत्रणा राबवून आपल्या या मायगाव देवी तीर्थक्षेत्राच्या संदर्भात सहकार्य.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.